बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी, नैनों में चिंगारियां, कोरा बदन शोलों की लड़ी, गिरी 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 बिजली गिरी, इस पे गिरी उस पे गिरी लो गिर पड़ी, गिरी गिरी बिजली गिरी, इस पे गिरी उस पे गिरी लो गिर पड़ी.
नाही, प्राजक्ता वगैरे आली की बरोबर असं असं करता ना तुम्ही. नाही नाही, ठीक आहे, एक महिना थांब समीर दादा, अशी बारीक होईन ना सगळ्यांना नाचवी ना. हो, so I am Dazzle D'Souza. मी एक डान्सर कोरिओग्राफर आहे. ॲक्च्युली मी खूप एक्सायटेड आहे. प्रोड्युसरचा मुलगा आहे, त्याचा डेब्यू आहे आणि त्याचं मला आयटम सॉन्ग सेट करायचं आहे, त्याला लॉन्च करतोय तो, त्यामुळे I am just waiting for him.
हो तुझ्या चालीनं हवेत उडवलंय मला.
Chair please. Specs please. एवढा वेळ? मांडी up please. Juice please. Napkin please. ढेकर please. Where is choreographer? Choreographer नाही आले?
Hello sir, hello, I am Dazzle D'Souza, choreographer.
ओ, तुम्हीच डेझल आहात?
या.
ऍक्च्युली तुमचं नाव डेझल नाही, सुजल पाहिजे होतं. केवढं सुजलात तुम्ही. No laughter, no problem. Laughter please. I want bumper laughter.
आईच्या गावात एक नंबर आता.
It's okay, it's okay. डेझलजी, चलो पटकन आपण चालू करूया. By the way Dazzle ma'am, डॅडाशी बोलणं झालंय ना?
हो झालंय.
आपल्याला हे गाणं एकदम कडक करायचं आहे, एकदम रापचिक.
Don't worry sir. हो हो हो
I think so डॅडाने तुम्हाला दोन लाखाचा ऍडव्हान्स पण दिलाय.
दिलाय ते आणि लोनचं काहीतरी म्हणत.
Don't worry, don't worry, डॅडा बोललाय तेही काम होऊन जाईल. पण आपल्याला हे गाणं एकदम कडक करायचं आहे, एकदम, म्हणजे पुढचे तिन्ही सिनेमे तुम्हाला.
हो सर, हो असं डील झालंय.
डन आहे, डील झालंय.
Thank you, thank you so much sir.
Yes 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 yes.
Sir तुम्ही काळजीच करू नका, मी असा डान्स सेट करते ना तुमचा, डोंट वरी. फक्त सर तुमची हिरोईन कोण आहे?
अरे ती आली आहे, माझ्या आधीच सेटवर आली आहे.
नाही दिसली नाही, सॉरी.
नाही नाही, ती माझ्या आधीच येते. बेसिकली त्या कॉस्ट्युम ट्रायलला खूप वेळ जातो.
ओके,
ओळखा.
नाही ओळखलं?
नाही ओळखलं नाही सर.
प्राजू, माझी heroine Praju. Come on Praju baby, put your hands together for Prajakta. Come on.
वाह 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 वाह, क्या बात है, जे बात, वाह वाह.
बघ बघ ग, बघ, तुझी कीर्ती सगळीकडे पसरली आहे. अ, अ, उदयजी एक विसरताय.
हा.
Praju baby, how's you?
I'm good, I'm good. आम्ही घेऊन आलोय तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्यजत्रा, विनोदाचा हंगाम.
ए ए ए ए मी तो आपलं स्क्रिप्टचं स्क्रिप्ट वाचलंच नाहीस.
हा.
अगे लिंकचे डायलॉग्स आहेत.
हो, सॉरी, I am sorry. काय मी सतत हेच बोलते ना हल्ली, कोणी विचारलं कसेच तरी मी हेच बोलते, तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्यजत्रा.
हा, तेच. वा,
या,
सॉरी त्यामुळे, I am sorry. या
it's okay.
by the way,
या
कशी वाटते आमची जोडी?
पाव चवळी.
आ शि- शिवी दिली?
नाही नाही नाही, शिवी नाही दिली. पाव चवळी म्हणजे पावासारखी लुसलुशीत आणि चवळीसारखी अशी झणझणीत वाटते तुमची जोडी.
ओ ओ ओ
वा, क्या बात आहे.
thank you.
बघा, ह्याला पण जोडीदार मिळाले.
ओ, जरा तोंड नीट करा ना. हे कोण आहे? प्रोड्युसरचा मुलगा आहे ना?
सॉरी सॉरी सॉरी, ह्यांना पण जोडीदार मिळाली.
हा.
तुम्हाला कधी जोडीदार मिळणार? आ, आ?
मॅडम मॅडम, आत्ताच सिरियल चालू झाली हो.
आ? हा मग
सिरियलचं नाव आहे नवरी मिळे नवऱ्याला.
हा
आत्ताच चौघांची लग्न लावली तर सिरियलमध्ये काय स्किटं करतील?
अय.
आणि त्यांनी स्किट्स केलं तर आपण काय फक्त प्रमोशन करायचं?
नको, आपलं बरं चाललंय.
मग
<laughs> चला मग आपण अ, सुरुवात करूयात. येस.
या या या.
आपण तुम्ही सॉन्ग ऐकलत का की मी हा, मी एकदा सॉन्ग ऐकवते आणि मी तुम्हाला डान्स पण करून दाखवते, म्हणजे सोपं जाईल.
नाही ना, प्लीज प्लीज ऐकूया ना एकदा. या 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 या. एक मिनिट, मांडिया प्लीज. या या.
ओके सर, रेडी सर तुम्ही? Okay, music please.
हो तुझ्या चालीनं हवेत उडवलंय मला, हो तुझ्या चालीनं हवेत उडवलंय मला, हो तुझ्या अदानी, तुझ्या अदानी, तुझ्या अदानी गोल गोल फिरवलंय मला, तुझ्या चालीनं हवेत उडवलंय मला, हो तुझ्या अदानी गोल गोल फिरवलंय मला.
Okay आणि हे जे गाणं आहे ना ते या वर्षीचं सुपर हिट सॉन्ग ठरणार आहे याची खात्री आहे सर मला.
okay.
Thank you so much, thank you so much. Actually मीच कंपोज केलंय. या. ए ए ए ए
वा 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 वा.
sorry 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 sorry. Actually compose त्यांनीच केलेत. माझे माझे खूप इनपुट्स होते त्याच्यात ऍक्च्युली.
अरे ते
अरे थांबा ना यार. ओके, सॉरी सॉरी, सगळे ह्यांनीच केलंय बस. सॉरी. आणि ए तुझं काय रे, तू कधी असतोस कधी नसतोस, तुझं काय मध्ये?
सॉरी बाबा, तुम्हीच केलंय सगळं. ऍक्च्युली ना इगो इगो तो झोपलेला असतो, सोडून द्या ते.
बाबाचं काय?
Ego ego problem, दुसऱ्यांना क्रेडिट द्यायचंच नसतं.
अच्छा, हा
Ego problem you know.
Sir, आपण सुरुवात करूयात का मग?
या या.
हा चलो, पहिल्यापासून सगळं म्युझिक. ओके रेडी? असं करायचं इथे, या एकदा इकडे एकदा तिकडे. ओके हा,
हो तुझ्या चालीन हवेत उडवलंय मला.
एक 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 मिनिट एक मिनिट एक सर करा ना.
नाही नाही, हिचा आधी होऊ दे ना, मग आपण करूया आपलं काय.
नाही झालं ते, मी आता दाखवलं.
ओके फाईन, मला कळलं.
करूया ना,
ओके या या या.
करूया ना सर? हां thank you. Music please.
या.
हळू हळू हळू. हां इथे एकदा
हो तुझ्या चालीन हवेत,
cut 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 cut. Sir ऐका ना, इकडे येता का? हे ना असं आहे, हे हे तुम्ही इथे मागे उभे असताना तर पहिलं हे आणि हे, म्हणजे जेव्हा ही इथे जाईल तेव्हा तुम्ही इथे येणं अपेक्षित आहे. ओके
कळलं बेबी, तू का टेन्शन घेतेस?
सर,
एवढं सोपं आहे ते. Raju please you can do it.
Sir ती करते, तुम्हाला जमत नाहीये
बघितलं, please you can do it, करू शकतेस तू. या, नो नो प्रॉब्लेम.
सर. करूया का आपण?
ही इथे असलं तर मी इथे. या या या.
हा असं आहे. Okay fine, music please.
हो तुझ्या चालीन हवेत,
Sir ते <laughs> काहीतरी चुकतंय तुमचं. इथे इथे तुम्ही आलात, इथून पुन्हा तुम्हाला इथे यायचंय. ह्या चार काउंट्स आहेत. इथे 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 असं करायचंय सर.
हे बघ, नको ते, मी आहे ना, कशाला ते.
Sorry, I am sorry, थोडं
नो प्लीज
सर
नर्वस झाले.
प्लीज.
या
हा हो जाएगा,
सर त्या करतायत सर, तुम्हाला जमत नाहीये सर.
या
हो जाएगा, या हो जाएगा.
या या.
मी काय बोलतो,
हा
हे होईल.
होय,
हे म्हणजे माझ्या चुटकी प्लीज, ह्याच्या चुटकीचं काम आहे, मी करेन हे.
हा मग करूया.
मला वाटतं आपण शब्दांवर जाऊया, लिरिक्स पासून.
हा. हा.
हे हे म्युझिकचं होऊन जाईल.
हे आधीच जमेल.
या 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 या.
ठीक आहे, रेडी. ओके शब्दांवर, शब्दांपासून सुरुवात करूया आपण.
हा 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 हा.
हा रेडी?
या.
काय ते?
हा, तुझ्या चालीवर, तुझ्या चालीवर.
हम्म
ओके, हे करायचं आपल्याला. Please music.
okay Fine.
तुझ्या चालीन हवेत उडवलंय मला.
हे करायचं. काय होतंय,
आ ओ मामा, ओ ओ ओ प्रँक आला आपलं
काय होतंय सर? हा
हा,
हे क्रॅम्प आला, क्रॅम्प आला.
काय?
ओ ओ मामा, ओ आ आ मॉलिश प्लीज. हा
हा जाड्या असा डोक्यात जातोय ना माझ्या. प्रोड्युसरचा मुलगा आहे म्हणून, नाही तर असे सटकन कानाखाली मारली असती ना याच्या. इतका डोक. मी तुलाच का सांगते? Sorry sorry, I am so sorry. Tu Tu please त्याला काही सांगू नको. माझ्या करिअरचा प्रश्न आहे, माझं लोन बिन सगळं सँक्शन झालंय.
नाही, it's okay, it's okay, it's okay, it's okay,
Sorry sorry sorry. मी मी तू काही ऐकलं नाही? हा मी काही बोलले नाही.
it's okay.
हा
तुला आज त्याला कानाखाली मारावीशी वाटते. मला शूटिंगच्या पहिल्या दिवसापासून तुला कान फोडावं असं वाटतंय. प्रोड्युसरचा पोरगा नसता ना तर it's okay.
हो ना, हो ना,
Understand.
Okay okay fine, या ओके ओके करू आपण.
same feeling कसं.
या या.
ओके सर, तुम्ही
मला टेन्शन आलं की सीझन डान्सरचा पाय असं झाल्यावर कसं होणार.
हो सर प्लीज इकडे या ना, आपण करूयात.
ओ my God. या. हम्म, हम्म. अ, अम, हे पण हे पण होईल.
हा
I think so. तुम्ही मला पुढचं सांगाल का ते गोलगोलचं काय आहे ते?
बरं, हे होईल ना?
या या, मी मी करून घेईन ते. या.
ठीक आहे, पुढचं करूया आपण.
हो हो हो. आणि याच्यानंतर गोल गोल आहे.
म्युझिक प्लीज.
या. हम्म.
तुझ्या अदानी, तुझ्या अदानी, तुझ्या अदानी गोल गोल फिरवलंय मला तुझ्या चालीना.
गोल गोल फिरवायचंय.
राजू क्या कर रहे तू? का चुकतेस तू? होईल यार, माझं होईल. तुम्ही प्राजक्ताला सांगा तिचा आता.
ए झाड्या, नाच ना लोध्या, शरीर हलव. हे दिलं ना देवाने, हे हलव.
हे हे हे
हे कंबर असते इथे जी तुला नाहीये, ती हलवायची असते.
हे हे, कान बंद कर. हे बघ, मी प्रोड्युसरचा मुलगा आहे, प्रोड्युसरचा मुलगा आहे, तुम्ही असं नाही बोलू शकत.
मी पण कोरिओग्राफर आहे, कळलं ना? प्रोड्युसरचं मला कारण सांगू नका, कळलं ना? मी सुद्धा एका लावणीच्या शूटिंगच्या वेळेस एका प्रोड्युसरला असे धक्के मारून हाकलवलं होतं, लावणीला शिट्टे वाजवत होता म्हणून.
मी डॅडाला कंप्लेंट कर, डॅडाचा फोन दे.
हा, मी एक मिनिट, मीच लावते ना तुझ्या डॅडाला फोन.
मी डॅडाला कंप्लेंट मी डॅडाला
एक मिनिट, कंप्लेंट करतोय. हॅलो hello sir, I I am sorry sir, तुमच्या मुलाला नाही जमत आहे सर.
हा हॅलो बोला.
सॉरी सर, नाही जमत आहे त्याला. मी खूप ट्राय केलं, त्याला डान्स नाही येते सर.
त्याला जमायला हवं,
पण सर तो नाही करत आहे सर.
काही झालं तरी डान्स त्याला यायला हवा. दोन लाख रुपये दिले तर ॲडव्हान्स परत द्या ना.
अहो
तर
न- ना- नाही सर, असं नका करू सर प्लीज. मी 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 प्रयत्न करते सर, मी प्रयत्न करते.
एक काम करा, त्याला तुडवा, त्याला बुकला, उचलून आपटा त्याला, पण डान्स त्याला यायला हवा.
बोला सर. हे आधी का नाही सांगितलं मग sir? Thank you so much sir, thank you so much.
बघ डॅडाने अशी खरडपट्टी काढली असेल. बघ डॅडा माझा. अरे ए नाही, हे असले ना कोरिओग्राफर असे हजार मिळतात, कळतं का? असे हजार कोरिओग्राफर मिळतात मार्केटमध्ये, असे आणतील डॅडा माझे, कळलं का?
आता आता
ए, ओ, ओ, मारता काय तुम्ही?
डान्स कर, चल.
अ मारता काय?
पाय उचल, पाय उचल.
हे बघ मारायचं.
हा
मा- मा-
अरे लोद्या,
काटकोनात पाय उचल.
ये
अरे नाच ना, अरे हलव ना हे.
राजू तू पण.
डॅडाने सांगितलंय, तुमच्या डॅडाने सांगितलंय की जे कोणी असतील ना बाजूला त्या सगळ्यांना घ्या आणि तुडवा त्याला.
अरे नाच ना, हत्तीचं पिल्लू कुठलं लोद्या.
अरे ए! अरे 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 हे बघ ऐका, अरे
नाचतोयस ना? चल इथे उभा राहा, मध्ये उभा राहा इकडे.
नाच.
हा पाय उचल.
मी मी डॅडा असं कर, डॅडाला फोन लाव, डॅडाला फोन लाव, चल डॅडाला फोन लाव.
कसला डॅडाला फोन लावतोयस?
डॅडा तुझ्या, अरे तू तू का मारतो?
डॅडाने सांगितलं सगळ्यांना मारायला, सगळ्यांनी मारलंय तुला, मी पण मारलं.
इकडे ये, चल.
हे, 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 मी अरे
ए, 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 फोन दे त्याला, फोन दे. रिहर्सलच्या वेळी फोन नाही पाहिजे.
मी हे बघा तुम्ही हे बरोबर नाही.
उभा राहा, पाय उचल, पाय उचल. ए बने इकडे चल.
अरे उचल ना पाय लोद्या,
अरे ही कशी मारते तू?
इथे पकड त्याला. पाय उचल.
उचल पाय.
ए जाड्या, उचल ना पाय.
ए,
व्हेरी गुड. काटकोन, काट काटकोनात उचल पाय.
आ का तू मी मी उचल उचलतो मी मी पंधरा.
पाय उचल बोलले ना. काटकोन किती अंशाचा असतो? किती अंशाचा असतो काटकोन? पंधरा. तुझ्या बापाने ठेवलं होतं का पंधरा?
नव्वद अंशाचा असतो काटकोन. उचल पाय, नव्वद अंशात उचल. ही स्टेप करायची आपल्याला, ही उचल उचल तुझ्या.
उचल उचल मी उचल. अरे उचलतो ना. आ, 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 माझा काटकोन फाटकोन होईल हो.
व्हेरी गुड. विनोद, विनोद, विनोद सुचते ढोल्या कुठल्या हत्तीचं पिल्लू.
अरे कशी मारते.
अरे नाच ना, हलव ना जरा. हे काय, हल हल.
काय रे, हिरो व्हायचंय ना तुला? हिरो व्हायचंय ना? रोमॅन्टिक लुक दे तिच्याकडे, चल. रोमॅन्टिक लुक दे तिच्याकडे, दे चल, रोमॅन्टिक लुक दे. हा चल, हिरो बनतोय, हिरो बनतोय.
चल चल
तुझ्या बापाने असा लुक दिला होता का? जाळतोय तिला, मेली ती. हे काय मेली? चेहरा नीट कर. आट्या आट्या काढ, आट्या काढ कपाळाच्या. हा, आणि हा पॅच लावला ना, तो पॅच काढून टाक आधी, कळलं ना?
अरे नाही लावला पॅच, पॅच नाही लावला तरी का विनोद करतो पॅच वर? नाही लावला पॅच.
म्हणा चल उचल पाय.
मला नाही, मला नाही हिरो बनायचं. मी डाडाला फोन करणार. मला नाही हिरो बनायचं. डाडा, डाडा मला नाही हिरो बनायचं. मी प्रोडक्शन सांभाळेल. मला नाही हिरो बनायचं. मी नाही, मला नाही करायची ऍक्टिंग.
नाही करायची, हिरो नाही व्हायचं, कळलं काय?
नाही व्हायचं.
बापाचा पैसा असून फायदा नसतो. अंगात ना टॅलेंट, कला असावी लागते, तेव्हा आपल्याला प्रूव्ह करता येतं स्वतःला. कळलं का? चल निघ, निघ, गेट आउट, निघे जाड्या लोद्या, निघ निघ.
निघतोय, निघतोय.
पाय उचल, पाय उचल, उचलू ना.